काय झालं का जेवायला?
होईल की करायला आता.
तर बघा मित्रांनो, आता साक्षीचं पण दुखल्यामुळं आईला एकटीलाच करावं लागायले. आता ही साक्षीसाठी अंडे आणलेत, कारण ती शिजवून साक्षी आणलेली म्हणजे ती शिजर झालेली आहे, त्याच्यामुळं टाके ही राहतात. आता आईच्याच माग म्हणजे सगळा स्वयंपाक ही आणि आता आईची एकटी करते. सारखं दवाखान्यातून आल्यापासून आईला एकटीलाच करावं लागायला लागले सगळं. साक्षी कुठं आहे? मध्ये आहे का
हाय की बाळाला घेऊन झोपली.
साक्षी? आ साक्षी
झोप लागली काय करते बाळ, झोपू देत नाही केलं बरोबर सारखं.
कुठं झोपली का?
हा ते आता झोप मध्ये.
अय साक्षी
साक्षी, अय साक्षी झोपलीच वाटतंय.
झोपली, झोपलं बाळ बी झोपलं का?
हा ते बाळ खाली टाकलं की रडतंय, खाली टाकलं की रडतंय.
आता होते की उभा? अय साक्षी
टिकायला घरात आहे वाटतंय.
इकडे इकडे बाळ घेऊन ये इकडे.
व्हिडिओ काढायचा व्हिडिओ.
हा व्हिडिओ चालू आहे ना. तसं आई लागली नाही एकटी करायला काम, इतका दिवस झालं आईला एकटीला बिचारीला लागायला लागली.
अय वहिनी या इकडे जेवायला बनवा.
जेवाय ये म्हणाव,
इकडे या जेवायला. हा या घेऊन
ये म्हणा बाळाला पण घेऊन.
या, बाळाला घेऊन या बाळाला.
काय काय भाजी बनवायची?
वरून बघ बनवायले.
वरण. आता आई वरण बनवायला लागली. सगळं धुणं पण आईला एकटीलाच करावं लागायले सगळं. एकदम दिवसभर आई एकटीच काम करायला लागली. साक्षी के करीत असते मदत, पण आता साक्षीला पण नाही. अय पिल्लो काय काय आले का बाळा घेऊन?
काय काय
झोपलंय का ती? झोपलं झोपलं का?
झोपू द्या.
तुमच्या दिसायला ती हुशार.
बघा आईला किती, आईला एकटीलाच काम करावं लागायला लागले रोज रोज, का नाही? हा हा हा. आणि साक्षीला आणलीत ना?
हा ते कुठं एखादा खाते पुन्हा पोरं खाते की.
हे आहेत ना पोरं बारकरी. तुला अंडे आवडत नाहीत का? आवडत आहेत?
खा म्हणायले बळच.
आवडायला का आता?
आता आवडत आहेत का? ए बाई आवडायत मग चांगले आहे, चांगलं सर्व खायला लागलीस तू पण.
हा तुम्हाला काय होईल?
काय व्हायले मला? कुठं काय व्हायला लागले मला? फक्त आईचं वाटायला लागलं ग.
तुम्ही खात जा की मग अंडे.
काय अंडे मला नाही आवडत, आपल्याला खावत. तसंच खा एकटी.
कावा झोपलाय?
काय?
कावा झोपला बाळ?
आता झोपलं.
आता झोपलाय का?
चला ती गादी आणा बरं इकडं. आली का?
अय गादी आण बरं. चला
या.
अभि गादी आणून दे. बाळाला टाकायचंय. जा झोपा लागलंय. जा आण रे.
काय तिकडे बघ.
हा बाळ झोपा. बिचारे आईला करायला लागायला लागले काम एवढं मोठं का नाही?
हम्म.
फोटो काढायला काय?
हा वहिनीचा फोटो काढतो की.
हो माय, हो मग खुश व्हायला काय झालं फोटो काढायला?
तुका नाराज हो का? झटकून आणा दाजी, झटकून आणा, किडे किडे आहेत तिकडं.
आता बघ कूलरच्या हवेनं झोपली का नाही चांगली कूलर आणल्यामुळं? होय साक्षी, साक्षी कूलरच्या हवेमुळे झोपली का नाही पोरगी? दुपारी चांगलं वाटलं का कूलरनं?
हा, हे चांगलं वाटलं, गार झोप आली.
हां हां. बघा मित्रांनो, मागाल्या व्हिडिओमध्ये दाखवलं तर म्हणलं एकदाच बाळासाठी आणावं कूलर. लय हसत लागली, काय व्हायला हसायला? मजा येईल काय?
हो का?
टाकले बाळाला.
आली मजा.
अरे टाका जेव्हा आता भूक पण लागली मला. तेरे बिन नामुमकिन अपना हलून तर बाळाला नीट धरी जा. तर त्याला बी काहीतरी पांघरायचं
धरते धरते धरते.
धरायचं. उन्हामध्ये लय दारामध्ये थोडं हे करायचं बरं का? बाळाला नीट धरायचं. हा हा
हो.
येत आहे का नाही टाकाय?
येत आहे का टाकू मी? येत आहे का टाकू मी?
टाका की.
थांबा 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 थांबा. हा हा बरं आमचं झोपा थोडं नका काही नका.
चालू करा.
उठ नाही, उठून बरं का?
राहू द्या.
उठत पुन्हा रडन. काय होय
जाऊ मी करायला की तुमच्या आवाजानं उठेल.
उठन पुन्हा मी उठून घालायचं मुद्दाम. थांब थांब.
जेवण करायचंय मला.
ए ते काय झालं का? पिल्लो पिल्लो.
कला करा आता.
हा तुला लागली का नाही बघ?
कुठेच काय तुमच्या आवाजानं गबस.
कोणाच्या माझ्या का? तुझा आवाज अंदाज काय?
बाबा बाबा, फॅन ना कसं का कूलर?
करा करा की.
हा करू का कूलर फॅन पलीकडे तू. हा लय लागतो मग हवा असं होतं. हा हळून हळून ये. हे असं म्हणजे हवा लागत नाही. उठलं का? विचार आईला तिला काम करावं लागायला एवढा मोठा आहे काय
हम्म. तुम्हाला बी येत नाही स्वयंपाक करू लागायला.
मला. मी सकाळपासून करू लागतो, पाणी काढून देतो आडाचं, माझं पाणी हे काढून दिलं तुम्ही. अजून काय करू? स्वयंपाक येत असते काय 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 बोलतीस का?
हा.
मी सकाळपासून पाणी काढून दिलं एवढ्या माझ्या घराघरी हे, मग अजून काय करू?
त्याला झोपून तर ठेवावं.
हा
आता रातभर जाग होती या.
आता ना तिचा टाईम, त्या टाईम आहे 5 वाजता उठायचा. कळला का? हा तिचा टाईम आहे 5 वाजता.
4 वाजता.
उसाची आहे का नाही? उसाची का देत नाही तिच्याखाली?
माझं
का दूर यायला इथं
राहू दे, नाही येत दुरानं काय होतंय.
दूर येतं कोण कोण मग त्या बाहेर डोळ्यामध्ये जात असते दूर.
दरवाजा लावा.
मग राहू दे.
गरमायल गरमत, दरवाजा लावा.
मग लावूस का फॅन? दूर दूर डोळ्यामध्ये
दरवाजा लावा हो.
नाही बघ.
दरवाजा लावा की.
जेवायचे घ्या आता आपल्याला.
तवर दूर येत नाही हा.
अगो चला चला जेवायला जाऊया इथं. कसं आहे? हा तुला बसू द्या.
हा.
चला ओके.
केलंय का स्वयंपाक आईने?
हा.
झाला स्वयंपाक?